glyphosate glyphosate हे साधारणतः एकेचाळीस टक्के म्हणजे आपण राऊंडअप म्हणतो, चौपन्न टक्के जे सुमिनारा येते आणि एकाहत्तर टक्के आपण मिरा एकाहत्तर या नावाने ते ओळखतो. तर याचं मोड ऑफ ॲक्शन कसं आहे, तर glyphosate हे सिस्टमिक नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे, जे वनस्पतीच्या पानाद्वारे शोषले जाते व मुळे आणि शेंड्यापर्यंत म्हणजे अपवर्ड आणि डाऊनवर्ड ॲक्शन करून तणाला मारते. glyphosate हे एक प्रकारचं E P S P S enzyme असते जे तयार होऊ देत नाही, त्यामुळे तणामध्ये जे आहे ॲरोमॅटिक अमिनो ॲसिड हे तयार होत नाही. जर हे तयार न झाल्यामुळे काय होतं, तर प्रोटीन आणि इतर व्हिटॅमिन जसं की अमिनो ॲसिड इत्यादीची निर्मिती थांबते. त्यामुळे जे पेशीची वाढ असते, पानावर ज्या पेशी राहतात त्याची वाढ थांबते आणि तण मरते. तर याला कमीत कमी सात ते दहा दिवस ह्या प्रक्रियेला लागतात, म्हणून म्हणून तण मरायला सात ते दहा दिवस लागतात. सिस्टमिक ॲक्शन असल्यामुळे मुळे आणि भूमिगत अवयवावर परिणाम होतो. त्यामुळे आपण वापरत असलेलं पीक जसं कोणतं पण आपण ज्या पिकामध्ये वापरतो त्याच्यावर थोडाफार आपल्याला परिणाम हा ग्लायफोसेटचा दिसून येतो. म्हणून उभ्या पिकात वापरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्या पिकावर ते उडू नये. तर असंच आपण आता जे पॅराक्वाट डायक्लोराईड आहे.